हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथा आणि पाचवा हे एकत्र श्लोक आहेत, ते आपण वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती आपण पुढे वाचत राहत आहोत. तर त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण हे या चौथ्या आणि पाचव्या श्लोकांमध्ये जे भगवंतांनी गुण सांगितले आहेत त्याबद्दल वर्णन करत आहेत, ते पुढे वाचूया. पुढचं आहे सत्य. सत्य याविषयी म्हटलं जातं की इतरांच्या हितासाठी तथ्याचं यथार्थ रूपात प्रस्तुतीकरण, म्हणजे इतरांचं हित होण्यासाठी जे तथ्य, जे खरं आहे त्याचं यथार्थ रूपात जसं आहे तसं प्रस्तुतीकरण करणं. याला इंग्रजीत म्हटलं जातं to do benefit to others, speak the truth as it is. तर इतरांच्या कल्याणासाठी, हितासाठी जे काही सत्य आहे ते यथार्थ रूपात बोलायचं आहे. तर जसं साधू व्यक्ती आहे ती काय करत असते, इतरांचं हित करण्यासाठी नेहमीच सत्यवचन बोलत असते. तर असा हा साधू आहे, त्याचं ध्येय काय आहे, सगळ्यांचं कल्याण व्हावं. साधू कधीच चुकीचं बोलत नाही, कारण साधू जर चुकीचा बोलला तर समोरच्या व्यक्तीचं अहित होईल, म्हणून हे साधू कायम सत्यच बोलत असतात. पुढचा शब्द आहे दमह. दमह ह्याचा शब्दशः अर्थ आहे इंद्रिय संयमन. तर क्षोत्र आदी इंद्रियांना अनर्थ विषयांपासून दूर ठेवणे. तर म्हणजेच काय आहे, क्षोत्र म्हणजे काय, कान, आणि आदी इंद्रिय म्हणजे कान आणि इतर जी इंद्रिय आहेत त्यांना अनर्थ अनावश्यक विषयांपासून दूर ठेवणं. म्हणजेच जे विषय चांगले नाही आहेत, जे अयोग्य आहेत, म्हणजेच कसे आहेत, भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीपासून दूर ठेवणारे, दूर नेणारे आहेत, अशा विषयांपासून दूर राहणं. तर मग आपले जे डोळे आहेत ते रूप तर पाहणारच. डोळे हा इंद्रिय आहे, ज्ञानेंद्रिय, त्याचं इंद्रिय विषय काय आहे, रूप पाहणं. तर डोळे तर रूप पाहणारच आहेत, आपण काही डोळे बंद करून कायम राहू शकत नाही. पण दमह याचा अर्थ काय आहे, डोळ्यांना अयोग्य पाहण्यापासून संयमित करणं. तसंच प्रत्येक ज्ञानेंद्रियाचं कानाने अयोग्य ऐकण्यासाठी संयमित करणं. अशा रीतीने दमह म्हणजे इंद्रिय संयमन.
पुढे म्हटलं आहे शमः. चौथ्या श्लोकाच्या पहिल्या ओळीचा शेवटचा शब्द आहे शमः, म्हणजे मनाचा संयम. तर मन हे संयमित ठेवण्याबद्दल हे आहे. <clears throat> चौथ्या श्लोकाची जी दुसरी ओळ आहे त्यात म्हटलं आहे पहिलंच सुख. सुख म्हणजे काय? आनुकूल्यतेचा अनुभव. आनुकूल्यतेचा म्हणजे काय आहे? आपल्याला चांगलं वाटण्याचा, मनाला चांगलं वाटण्याचा अनुभव. <clears throat> तर आपण हे जे जीवन जगत असतो तर अनेक साऱ्या कष्टांना आपण सामोरं जात असतो, पण जेव्हा आपल्या मनाला अनुकूल असं चांगलं वाटण्याचा अनुभव येत असतो तेव्हा आपण म्हणतो सुख मिळालं. जसं खूप उन्हाळा आहे तर आपल्याला अरे घाम घाम येतोय, कुणीतरी ताक देतं प्यायला, आहा हा हा काय बरं वाटलं, आहा हा अमृत नुसतं असं आपण म्हणतो. तर ते ताक आहे ते आपल्याला अगदी सुखकारक वाटतं. पहिला ग्लास आपण पितो, अजून एखाद दुसरा मिळाला तरी चालेल, लगेच आपल्याला या 2-3 ग्लास मिळत आहेत, आपण सहज आवडीने ते ताक पितो. हां, अगदी शांत बरं वाटायला लागतं. ऊन वाढतंच आहे पण आपल्यासमोर 6, 8, 10 ग्लास पुढे येतच राहिले आणि प्या प्या असा आग्रह करायला लागले आणि आपण प्यायला लागलो. आता नको नको झालं आहे, तर तरीही आपल्याला पाजलं जातं आहे ते ताक. तर कसं वाटतं, तेच ताक आपल्याला पहिला जो घोट घेतला होता, पहिला ग्लास प्यायला होतो त्यावेळी जे सुख वाटलं होतं तसंच हे 10वा ग्लास काही सुखाचा अनुभव देत नाही आहे. म्हणजे यावरून वैष्णवाचार्य हे उदाहरण देऊन समजवतात की एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती सुख देत नाही, तर आपल्या मनाला बरं वाटतं, अनुकूलतेचा अनुभव वाटतो, त्याला सुख म्हटलं जातं. जसं ताक हे इथे सुख देणारं नाही आहे, त्या ताकामुळे मिळणारा जो सुखाचा अनुभव आहे तो तेच ताक 10वा ग्लास जेव्हा बळेच प्यायला लागतो तेव्हा सुख मिळत नाही. तर अशा रीतीने आपण सुखाची व्याख्या बघितली आहे. काय? आनुकूल्यतेचा अनुभव, आपल्या मनाला आनंद वाटतो तो अनुभव म्हणजे सुख. पुढचा शब्द आहे दुःख. मनाच्या प्रतिकूल भावनेला, अनुभवाला दुःख म्हणतात. म्हणजेच काय आहे? प्रतिकूलतेचा अनुभव म्हणजे दुःख.
जसं एखादा व्यक्ती आहे ज्याला दूध पचत नाहीये, तर अशा व्यक्तीला दूध प्यावं लागतं. हे कसं आहे, त्या व्यक्तीला दुःखद अनुभव देणारं असतं. तर ती वस्तू दुःख देत नाही. वैष्णवाचार्य समजवतात की आपलं जे मन आहे ते त्या एखाद्या वस्तूप्रती दुःखद अनुभव घेणारं असतं. म्हणजेच काय आहे, आपलं मन आहे ते त्या वस्तूप्रती प्रतिकूल असतं. आपल्याला वाटत असतं की अरे हे मी जेव्हा दूध पितो तेव्हा मला ते पचत नाही, मला खूप त्रास होत असतो आणि म्हणून मला ते नको आहे. आणि म्हणून अशी जी वस्तू आहे तिच्यामुळे दुःखाचा अनुभव मनाला येत असतो. तर दुःख म्हणजे काय, मनाच्या प्रतिकूल भावनेला, अनुभवाला दुःख म्हणतात. आता पुढे शब्द आहे भवो भावो. तर भव आणि अभाव असे दोन शब्द आहेत. भव म्हणजे जन्म आणि अभाव म्हणजे मृत्यू. <clears throat> पुढे 12वा म्हणजे पुढे पुढचा जो गुण आहे भवो भावो नंतर आहे भय. तर भय म्हणजे काय, तर आगामी दुःखाचे कारण पाहून होणारा त्रास. आगामी म्हणजे पुढचे भविष्यात येणारं जे दुःख येणार आहे त्याचा विचार करून होणारा त्रास. तर आगामी दुःखाचं कारण पाहून होणारा त्रास. तर यासाठी काय म्हटलं जातं, वैष्णवाचार्य सांगतात की समजा एखादा व्यक्ती आहे, ऑफिसमध्ये नोकरी करतोय आणि पुढच्या आठवड्यात त्याचा वाढदिवस येणार आहे आणि तो विचार करतोय, अरे आता ऑफिसमधल्या तर सगळ्यांनाच माहिती आहे माझा वाढदिवस पुढच्या आठवड्यात आहे, मला आता या सगळ्यांना पार्टी द्यायला लागणार, म्हणजे माझा पैसा खर्च होणार. तर हा विचार करून त्या व्यक्तीला होतोय तो त्रास, म्हणजे भविष्य काळात होईल, सामोरं जायला लागेल अशा दुःखाचं कारण बघून होणारा त्रास. म्हणजे आपल्या भविष्यात काय वाढून ठेवलंय, पुढे काय होईल या विचाराने व्यक्ती असतो तो भयाचा अनुभव करत असतो. तर जसं एखादा व्यक्ती भगवंतांपासून विमुख होतो तसतसं काय त्याला खूप भयभीत व्हायला होतं. यासाठी उदाहरण दिलं जातं की हिरण्यकश्यपू आहे. तर हिरण्यकश्यपू आपण जाणतो की प्रल्हाद आहे, भक्त प्रल्हादचा हा पिता. तो संपूर्ण जगताचा राजा होता. त्यांनी आपल्या प्रचंड अशा तपस्येने खूप सारे वरदान ब्रह्माजींकडून प्राप्त केले होते आणि त्यांनी त्या जोरावर देवतांना सुद्धा आपल्या सेवेत लावलं होतं. पण असा हा जो हिरण्यकश्यपू आहे तो भगवंतांपासून विमुख होता, भगवंतांचा द्वेष करायचा आणि म्हणून असा हिरण्यकश्यपू आपला जो मुलगा आहे, 5 वर्षाचा मुलगा भक्त प्रल्हाद, याचं त्याला सतत भय वाटायचं. तर भय कोणाला वाटत असतं?
जो भगवंतांपासून विमुख असतो त्याला नेहमीच सारखं सारखं भयभीत व्हायला होतो. पुढचा शब्द आहे अभय. अभय म्हणजे काय? भयाचा अभाव. म्हणजे हे जे आगामी दुःखाचं कारण पाहून जो होणारा त्रास असतो ना, त्याला भय म्हणतात. पण हे भयच नष्ट होणं, भयाचा अभाव असणं म्हणजे अभय. तर आता पाचवा श्लोक आहे, त्याचे शब्द सुरू झाले आहेत, ते वाचूया. अहिंसा. अहिंसा म्हणजे काय आहे? परपीडा अजनकता. परपीडा, पर म्हणजे दुसऱ्याला पीडा, त्रास देणं, दुःख देणं. परपीडा अजनकता म्हणजे दुसऱ्यांना पीडा, दुःख न देणं, असं हे म्हणजे काय? अहिंसा. समता. समता म्हणजे राग द्वेष शून्यता. तर राग हा संस्कृत शब्द आहे, म्हणजे काय? आसक्ती. आणि द्वेष म्हणजे द्वेष भावना. तर समता म्हणजे आसक्ती आणि द्वेष या दोन्ही भावना नसणं, राग द्वेष शून्यता. पुढे म्हटलं आहे तुष्टी. तर तुष्टी म्हणजे भगवंतांद्वारे, भगवंतांच्या कृपेने जे काही मिळालं आहे त्यात समाधानी राहणं म्हणजे तुष्टी. तप, वेदोक्त काया क्लेशांना सहन करणे. तर वेदोक्त म्हणजे वेद अधिक उक्त, वेदांमध्ये सांगितलेलं जे आहे त्यानुसार तप करणे, वेदोक्त काया क्लेशांना सहन करणं म्हणजे कसं आहे, एकादशीचा जसा आपण उपवास करतो ते वैदिक शास्त्रात सांगितलं आहे त्यानुसार उपवास करणं. <clears throat> काया म्हणजे शरीर आणि क्लेश म्हणजे हे वेदांमध्ये सांगितलं आहे त्यानुसार वागणं आणि आपल्या शरीराला काही कष्ट त्याद्वारे प्राप्त होतात ते क्लेश कष्ट सहन करणं. पुढे शब्द आहे दान. दान स्वभोग्य वस्तूला सत्पात्र व्यक्तीला देणे. तर स्वभोग्य म्हणजे काय, आपण स्वतः उपभोग घ्यायची जी वस्तू आहे त्या वस्तूचा आपण स्वतः उपभोग घ्यायचा नाही, तीच वस्तू सत्पात्र व्यक्तीला देणं म्हणजे दुसऱ्याच्या हितासाठी आपण देणं. म्हणजेच दान देणं म्हणजे काय, स्वतःच्या उपभोगांना कमी करून सत्पात्र व्यक्तींना दान देणं. पुढचा गुण आहे यश.
सद्गुणांद्वारे प्राप्त असा जो भक्त आहे, तर भक्त म्हणून या व्यक्तीची होणारी प्रसिद्धी, म्हणजेच एखादा भगवंतांचा भक्त आहे तर त्याला त्याच्यात सद्गुण निर्माण होतात आणि भगवंतांचा भक्त असा सद्गुणी आहे अशी त्याची होणारी जी प्रसिद्धी आहे त्याला यश म्हटलं जातं. अपयश म्हणजे काय, तर या यशाच्या विपरीत आहे. म्हणजे ज्याला हे यश मिळत नाही ते म्हणजे अपयश. तर शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे सर्व गुण मानव समाजात आणि देवतांच्या समाजात प्रकट होतात. हे सर्व गुण माझ्याच द्वारे उत्पन्न झाले आहेत. ज्या जीवांनी मनुष्य योनी किंवा देवतांची योनी प्राप्त केली आहे त्यांच्यात हे गुण प्रकट होतात. अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.